शिवशक्ती ज्वेलर्स आटपाडी.
मेन बाजारपेठ, आटपाडी.
गेल्या सव्वीस वर्षाची परंपरा जपणारी Shivshakti jewellers Atpadi.
Mobile number सत्तर अडुसष्ट त्रेपन्न शून्य पाच शून्य पाच.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
वस्ताद, आपाच मला हे काय पटलं नाही. त्या सरपंच
थांबा, आता बोल.
काय आलं माहिती आहे का? त्या सरपंच छातीला धरले, ते सरपंच गावाकडे फिराकलं नाही चार दिवस झालं. आता ह्याला काय करायचं सांगा तुम्ही.
त्यांना बोलवून घ्या की मग.
हा, बोलवून घेऊन ते डांबरीस माणूस येतोय तेव्हा.
त्याला माझं नाव सांगा, येतंय.
वस्ताद नाव सांगितलं येईल का?
येतंय.
थांब, फोन लावून बघतो.
हॅलो.
हॅलो आपा.
थांबा जरा गणपत मामा. हा बोला.
वस्ताद ना तुम्हाला ऑफिसमध्ये असेल तसं बोलवलं लगेच.
अहो, माझं काय काम आहे ऑफिसमध्ये?
अहो काम आहे वस्तादचं तुमच्याकड. त्या दिवशी सरपंचाच्या छातीला धरलं होतं ना तुम्ही?
अहो, ते विषय तू कुठला कुठं काढायला लागला तुम्ही? आता इथं पाहुणे आल्या, ती गणपत गणपत मामा आल्या इथं बसलोय आम्ही घरात, काम आहे मला.
हम्म.
मला काय येत नाही, तुम- तुम्ही मिटवा तिकडे काय.
आयला वस्ताद येत नाही म्हणते की होय.
अहो, बोलवा त्यांना, अर्जंट आहे म्हणून.
अर्जंट आहे म्हणते वस्ताद.
नाही नाही, मला वेळ मिळत नाही वस्तादाला म्हणावं. तुम तुम्ही मिटवा, सांगा त्या सरपंचाला, आपण नादाला लागू.
तुम्हीच बोला वस्ताद, धरा. मी नाही बोलत. बोला बोला, तुम्ही बोलवा.
हॅलो.
हा, बोला की वस्ताद, नमस्कार.
अहो काय मस्तीला आलाय बे? या की लवकर.
काय वस्ताद ते, आ- असू दे की राव, मला जरा काम आहे हो घरी. पाहुणे
अहो अर्जंट आहे, मला जायचं आहे, या लवकर.
पाहुणे आले, तुमचं मिटवा की राव तिथं.
नाही नाही, तुम्ही आले तर मिटवत नाही, या तुम्ही.
तिथं आलं.
अण्णाकडे अण्णाकडे फोन द्या.
यांना बोला तुम्ही.
वस्ताद म्हणते तिथं आल्यावर आम्ही सुट्टी देणार नाही, सगळे तिकडच येईन बघा.
अण्णा, तुम्हाला इथं आल्यावर कुचलील मी.
हम्म.
ते वस्तादाला कशाला मला फोन दिलाय? मला बिन कामात भ्या कशाला घालायला लागलाय?
हॅलो.
हा.
वस्ताद म्हणतोय इकडे येताय का आम्ही तिकडे येऊ सगळेच.
कशाला अण्णा बिन कामात येड्यासारखं उभं करायला? वस्ताद आणला म्हणजे मला बिन कामात द्या. ते माणसं पाहुणे आले, ते गणपत गणपत मामा आलाय, ते जरा बाहेरची पण पाहुणे आले, सासरवाडीत बसलोय मी. तुम्ही काय येऊ नका अण्णा, काय तर सांगाय वस्ताला मिटवा की तेवढं राव.
त्या दिवशी छातीला धरताना कळालं नाही का सरपंचाच्या?
सरपंचाचा माझा प्रायव्हेट विषय होता, ते बघतो की आमचा आम्ही. बिनकामा वस्तादाला कशाला मध्ये घ्यायला लागलाय?
आम्ही आम्ही तिकडे येणार वस्ताद म्हणते, आम्ही काय ऐकत नाही वस्ताद, आम्ही यायला लागलो तिकडं.
येऊ नका राव इकडे, मला पहिले कामाचं इथं पाहुणे आले ते हो.
ठेवा आता, आम्ही काय तुमचं ऐकून घेत नाही. ना ना आला ना ना ये फोन ठेवा.
ए खाली बस, खाली खाली.
काय लागा तुला काय कळतंय नाही.
बसू दे की आपण.
हा खाली बस.
हम्म.
बोला की काय म्हणतो?
काय बोला की ते विषय सांगा की.
अहो काय सरपंच हे छातीला धरले वाटतं,
हा
धरलं की राव, पण ते सरपंच बी उलट सुलट बोलतोय हो.
पण आपाला बोलवायला पाहिजे तुम्ही.
हा, आपल्याला बोलवायला पाहिजे, पण ते सरपंचानं काय केलं म्हणला, आम्ही निवडून आणलं सरपंचाला आणि तो आम्हालाच गोरा लागले, आपा बसेल का?
हा, मग तुम्ही छातीला धरता का त्यांच्या?
अहो, छातीला धरता का म्हणजे उलट लय बोललो.
वस्तात आपण जायचं घरी सगळे. चला चला.
जाय चला.
बसतात मिटवा इथले इथं कशाला उभं
हम्म.
आम्ही
घातला चालू?
नाही नाही शांत बसा.
तुम्ही उगा इथं सार ओढू नका.
हा
सांगा की वस्ता तो जायचं म्हणजे चला.
जाय.
नाही घेत मिटवून.
हम्म.
चला.
दरवाजा उघडा. आज आम्ही सुट्टी देत नसतो म्हणजे नसतो. ना ना तू उगा सार ओढू नको.
हा ना, तुमचं काम असतंय नुसतं पेटवायचं बरं का, कळलं का? नुसतं नुसतं पेटवायचं काम असतंय. गावचं वाय सगळं चाललं ना गावात.
सरपंच मध्ये लगा तुम्हाला कळतं का नाही कोण असतो माणूस काय असतं?
अहो कोण असतोय माहिती आहे आम्हाला, आपण बाराला बारा घालतोय सरपंच बी. हा
मग आलं नाही तुम्ही तेवढं पचवा घेऊ.
पतवा म्हणजे आम्हीच नालायक आहे, आम्हीच ग बसायचं.
अहो पंचायत आमची, तुम्ही राव छातीला हात धरताय सरपंचाच्या.
अहो हाय की तुमची पंचायत माप तुमचीच आहे, पण तुम्ही राजा वायस तरी समजून घ्यायची. तर सत्ता तुमची आहे म्हणून तुम्ही काय बी करता का? हा
हा आपा,
हम्म
चला वस्ताद.
ती माझं दोनशे रुपये तेवढे द्या की हो.
दे त्याला का पळून चाललोय मी.
तसं नाही आपा, मला गरज आहे पैशाची.
हो वस्ताद चला तुम्ही.
हा पैसे पाहिजे का नाही देत?
वस्ताद तुम्ही पुढं व्हा नुसतं.
हे बघ, त्यांना सांगू नको मी खूप लपलोय.
तर नुसतं पेटवायचं काम असतं.
वस्ताद हाक मारा, वस्ताद हाक मारा आपण जोरात.
तू कशाला आलाय?
हो आपा
तू कशाला
घरात नाही ते.
तू कशाला जा बाहेर.
अरे ह्यो काय करायला आलाय का?
आपा आतला फुला आहे.
कुठं आहे, कुठं आहे इथं? हो का इथं दडून बसले इथं.
दडलो नाही,
काय झालंय मग?
काय झालंय मग?
बसलोय मी इथं गारव्याला.
इथं का बसलाय?
आपा तुम्हाला तर काय कळतंय ना, दडून बसायचं काय काम काय आहे ते मिटवायचं काय.
हा लगा दडलोय मी, लगा मी लगा ना आम्ही दोघ जण इथं क- ही चालू होतं आमचं, तर तुम्ही आलाय कळलं म्हणून मी येणारच आहे भाई.
हा
तुम्ही हाक मारायची.
उठून उभं राहा, उठून उभं राहा,
चला
उठून उभं राहा, चला
बरे, कशाला आलाय तुम्ही?
उठून उभं राहा, चला जरा दाबा.
चला बाहेर.
लेवल बघितली काय?
हा
घरी कशाला आला आमच्या?
काम आहे, या बाहेर.
या बाहेर बाहेर या, काय बघा या हो, या बाबा या.
म्हणा साहेब,
बसा कोण म्हटलं होतं का तुम्हाला?
म्हणजे
कोण बसा म्हटलं ना म्हणजे
वस्ताद आहे पण बसा म्हणायला लागतं का वस्ताद?
कशाला आलाय
सरपंच कुठं आहे इथं?
सरपंच? मला का माहित,
चार दिवस सरपंच गावात नाही.
कुठे तर गेला असेल, बघचाल का नाही तुमच तुम्ही?
गेला असते पै पाहुण्याकडे, तुमचं काय सरपंचाचं काय
अहो त्या गच्चीला धरलंय.
धरलं की मग झालं की.
गच्चीला धरलं म्हणून काय सरपंच गायब होतो का?
मग आता तुम्ही बघायचं, त्याला फोन बिन लावून बोलवून घ्यायचं. कुठं आहे सरपंच?
आणि नाही काय भानगड आहे तुम्हाला? सरपंच गेला म्हणून मला कशाला बोलवलं?
अहो ती
सरपंचाच्या छातीला तुम्ही धरलं होतं त्या दिवशीपासून सरपंच गायब आहे.
धरलं की मग मी गायब व्हायचं काय काम आहे?
मी का
मग तुम्ही काय केलं असलं मी त्याला?
ते आमचं ते याला माहित आहे, आम्ही बोलणे बोलण्यात झालं होतं.
अण्णा मी काय म्हणतोय, गाव तुमचं, सत्ता तुमची, सरपंच तुमचा, आणि आम्ही सरपंचाला ध्यान ठेवायचं काय काम आहे?
सरपंचाच्या छातीला धरलं का बरं? तू सांग, लय मोर्च बोल नको.
अहो धरल्याला धरलं की मग त्या गेला असेल कुठं तर पाहुण्यावर तुम्ही करा की चौकशी, काय आम्हाला आमच्या घरला येता का?
तुम्ही डायरेक्ट घरी यायचं काय काम आहे?
हा
बरेच काय काम म्हणजे तुम्हाला बोलवलं तुम्ही आला नाही, मग आम्ही काय करणार?
हे सगळं तुम्ही वस्ताच्या डोक्यात घातलं असेल ना, आला चाल तुम्ही
अण्णा साहेब हा पटतंय का तुम्हाला अण्णा साहेब?
वस्ताद वस्ताद मला म्हणलं चार दिवस सरपंच कुठं आहे?
पटतंय तुम्हाला?
मी म्हणलं असं असं झालं, आपण छातीला धरलं, नाना पण होता संगत.
घरी गेलता तुम्ही त्यांच्या
कोण आहे?
हा केली चौक
सगळीकडे हुडकलं, फोन पण स्विच ऑफ आहे.
घरातली काय म्हणली?
चौकशी केली.
घरातले म्हणले आम्हाला माहितच नाही, चार दिवस आलंच नाही सरपंच.
आम्हाला काय माहित नाही बाबानो, तुम्ही तुम तुम्ही बघा जावा जावा.
हा बघा जावा, करा जावा, कंप्लीट करा जावा.
वाजता ते असले आपल्याला पटत नाही. तुम्ही काय आहे ते बोला व्यवस्थित.
त्याला बोलवून घ्या.
त्याला हुडकून आणा पटणं, पण आम्हाला काय सांगायचं नाही.
अहो ती काय आम्ही हुडकून आणा म्हणजे ती काय आमच्या पार्टीचा माणूस आहे, आम्ही हुडकाय.
अहो तुम्ही गच्चीला धरल्यामुळे गेले ते.
अहो घरचेला धरलं की आम्ही झालं की जवा जवा संपलं की त्या अण्णाला विचारा, अण्णाला कुठे तर ठेवला असेल पाहुण्या रावळ्यात ना आम्हाला म्हणा तुम्ही.
हा.
नाही नाही अण्णा नाही ठेवलं.
हा
अण्णा तुम्ही उठा, तुम्ही निघा.
हा
आम्ही आम्ही सरपंचाला घेऊन बसलो इथं.
मग तुम्ही छातीला धरल्यापासूनच गायब आहे आणि
काय नाही
हा धरल्याला धरलं की छातीला धरलं आणि सोडलं बी की. हा आम्ही करतो.
आणि काय केलं असलं म्हणजे तुम्ही? हा
हा
हो इकडे या.
आपा तेवढे पैसे द्या की माझं.
अण्णा
अहो पैसे द्यायचे की तुम्ही हे
हा ना, मी जरा जाऊन येतो जरा.
बरोबर येतो जा.
ते मिटवा तेवढं.
बरोबर.
आलो जाऊन जरा.
जा की जा.
पैसे द्यायला लागतो.
पैसे देतो तुम्ही, तुम्ही जावा.
ठीक आहे.
परत अं, चार वाजता गाठ घेतो तुमची.
बर बर.
अशी गुत्ता मिटायच्या आधी आणि त्याचं काय काय?
ही पण गुप्ता काय नाही, ती पण काय नाही, त्याचं कामाच पैसे द्यायचे इथं.
अहो, गैरगरिबांचे पैसे देऊन टाकत जावं काय ते.
आमचं आम्हाला कळतंय की तुम्हाला तुमचं काय आहे ती मेटर मिटवा.
तुम्ही शिकवू नका.
हा
तुम्ही टेंडर घेतलेल्या माणसाचा अजून पैसे द्यायचा जायचा.
बरं आमचं काय पण असं तेवढं आमचा सरपंच तेवढा आणून द्या.
हा
आम्ही काय सुद्धा बोलत नाही.
लगे काय डोस कमीच काय का नाही तुम्हाला तुमचं सरपंच आम्ही घेऊ बसलोय.
सरपंच म्हणजे काय किराणा दुकानात मिळतोय ज- तुम्ही आनंद द्या म्हणून. कुठे पाहुण्या रावळ्यात गेला असेल वस्तात तुम्ही.
वाजतात बोला मग. चार दिवस ना बोला.
सरपंचाला आणून द्या इथं.
वस्ताद कशाला तुम्ही यांच्या नादाला लागलाय? आम्ही कुठं काय केलंय?
तालमीतले पोरं बोल,
ती गच्चीला धरल्यापासून चार दिवस गायब आहे.
आहे आपा जरा गे बसा, आहे सत्तर ऐंशी पोर आहेत त्यांच्या तालमीत.
तालमीतले पोरं बोलवून म्हणा एवढं सांगा तुम्ही.
जरा
हा, पोर आहे ते म्हणून आम्ही कुठं आणू सरपंच?
जरा ढिलं बोला की जरा. हा
आम्ही कुठं आणायचं अध्यक्ष? काय कळतं का नाही?
ते हे आणले का सांगतो?
आणलंय.
हा.
मी काय म्हणतोय, तुमच तुम्ही हुडका, आमचा काय त्यात संबंध नाही.
हम्म.
हा.
सरपंच तुम तुम्ही बघा कुठं आहे ते.
बरं आम्ही हुडकतो.
हम्म.
जर सरपंचाला काय झालं असलं, काय कमी जादा असलं तर तुमच्या नाव घेणार दोघा.
आमच्या दोघांना.
आमचा आणि त्याची गाठच नाही तर आमच्या किरकोळ ह्याच्यात आम्ही धरलो होतो की, पण परत आम्हाला काय माहित.
हा आम्ही रागात यायला धरलं पण आमचा काय संबंध?
आम्ही काय नाही, ती गेला असेल कुठं तर घाणपड आहे ती पण.
हं. होय
आहे आता
ती गच्चीला धरल्यामुळे गेले.
गेलंय अण्णा साहेब.
अण्णा
वस्तात तेवढ्यावरच थांबले तर सुट्टी देत नाही तुम्हाला.
तिकडे वस्तादाला काय कळतं का नाही?
का
गच्चेल धरले म्हणून गेले म्हणते, माझं नाव घ्यायला लागले.
मग बरोबर आहे की साऱ्या गावात कालवा झालाय
तुम्ही धरले आणि काय जावा, तुम्ही धरले का ते?
अरे एक काम करा,
आहे का?
एक काम करा, तुम्ही अजून एकदा हुडका, आम्ही पण हुडकतो,
हम्म.
हा होय
पण आमचं काय नाव घेऊ नका.
वस्तात आपण हुडकूया, मग परत ह्यांच्याकडे व्यवस्थित बघूया. मग नाही काय असलं सुट्टी द्यायची नाही.
आणि आमचा जर काय संबंध असला तर अण्णा मग काय खरं नाही. घरी आया कोण कोण घरी आले त्याचं काय सळलं नाही तुमचं पण.
अण्णा अण्णाला सुट्टी.
हा हा तालीम आमची
चला
निघा निघा
लय मोठी आहे.
असू द्या.
हा चला वस्तात.
निघा. हो अण्णा साहेब थांबायचा.
नो ही काय भानगड आहे?
अरे मलाच कळना, मी द्या खाल्लो.
अण्णासाहेब कुठं आहे का? आम्हाला बॅग आल्यासाठी काढले.
कशाला मला माहित नाही, मला फोन आलता की तुम्ही गच्चीवर धरलेला, मी बाहेर होतो त्या दिवशी.
अहो का सरळ धरला मग काय लगेच काय ते काय अं, हे आहे मी तेव्हा.
काय माहिती आता काय सरपंच पण आहे जरा.
त्या दिवशी सरपंच आला नाही का?
नाही राव साहेब, या पडले तसे पेंडिंगला काम लय राहिले ते.
खरं खरं सांगा की राव.
अहो आता तुमची चेष्टा करेन का मी?
बरं जरा काढलं तर आम्हाला सांगा, मला वाटतं आमची जिरवायसाठी आयडिया काढल्या त्यांनी.
आता काय केलं काय माहित, आता बघाय पाहिजे. तुम्ही बघितलं पाहिजे, नाही तर तुमच्या परत अंगलट येईल.
चालतंय बघा बघा. आम्ही बघणारच आहे आता.
तुम्ही तर मधोमध काम करताय ना,
हा
मधोमध नाही,
मग अण्णा बाजून करताय मग
माझं माझं सरकारी काम आहे ते करतो बघा.
मग बरोबर, मग मधोमध करा की आमच्या बाजून त्यांच्या पण बाजूने. खरं असेल ते सांगा की.
हो
नाही, खरं सांगणार आहे तुम्हाला.
सांगशील ना?
होय होय.
चालतंय जावा तुम्ही.
चालतंय जाऊ. बरं ना ना अण्णा घरी जाऊया का?
हा. कशा
अण्णा घरी जाऊन चौकशी करूया की अण्णा नक्की का आपल्याला पण कामात जिरवायला लागलाय काय कळत.
जाय अण्णाच्या घातलं.
काय हो तुमचं रडगाणं सारखं असतं? ती माणसं कशाला आलती?
अगं ती माणसं सांगितलं का नो?
ती माणसं आलती म्हणजे आपल्याला पेटाय माणसं येते, ते आपाचं वजन वाढायला आलंय गावात प्रतिष्ठित माणूस आहे.
माणसं भेटायला आले म्हणून घरात लपून बसताय मग?
अगं लपून नव्हतो बसत.
लपला होता.
पैसे आणाय गेलतो त्याला पैसे द्यायला आला का?
आपा, अहो, तेवढे दोनशे रुपये देऊन टाका की माझं.
या
ही पैसा गेल
ते गरीबाच्या पैशाचं काय?
देतो की पैसे, पैसे बुडवायचे तुम्ही.
रोज पैसे मागायला.
तुम्हाला तुम्हाला पण तुम- तुम्हाला पण ह्याच बंदलंय मी मागाची घालवलं होतं.
द्यायला लागते आता, आपण नड आहे मला, अडचण आहे.
अडचण आहे पण शे दोनशेसाठी काय कुंभराने जाता का त्यांचं?
आहे पण आता आमची परिस्थिती तशी आहे का?
हा, आणि तुम्हाला बी कळत नाही.
त्यांचे पैसे देऊन टाका पटकीरनं, रोज घरी यायला नको.
अगं मला माणसं घरी आल्याला बरं वाटतं का? जरा माणसांना वाटतं नाही.
किती वेळा मागायचं सांगा, किती वेळा मागायचं?
लढा वाईट
आता रे.
डोक्यात मारीन जाग्यावर बसा की देतो की पैसे.
आबरू घालून टाकली का? हा,
बर बर ठीक आहे, ठीक आहे.
रोज काय ना काय आहेच कुणाचं.
अगं ऐकून घे की जरा माणसं दारात सारखं येणं जाणं असल्या मग प्रतिष्ठित माणूस वाटतो का नाही सांग बघू बरं.
कशाला असलं नाही काय वाटत. कालवा ऐकूनच लोक काय तर विचार करत असते.
चांगलं वागाय की राव आपण तुम्ही.
कालवा आपलाच असतोय माणसाचा एक शब्द सुद्धा वाचता सुद्धा मला बी- थर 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 कापत होतो मी.
होय.
कशाला तर तर कापतो ते मी ऐकलं की काय करत होते.
आपल्या घरी आलाय हा, आपल्या घरी आलाय म्हणून साठी मी आपलं त्याला आदर करत होतो, नाहीतर असा फेकून दिला असता मी.
नाही नाही, आदर केला.
होय,
हं.
येडबीड आहे का काय?
रोज काय ना काय आहेच नवीन.
बरं.
घरी कोण ना कोण आलेलं आहे, काय ना काय कालवा आहेच.
अगं ती येते ती माणसं काम
अहो त्यासाठी तुम्ही ते वजन कसं वाढायचं?
नानाला का बंद काय केला
कशाला असलं वजन नको आम्हाला आमचं वजन वाढायला.
प्रतिष्ठित माणसाचं घर आहे येईल ना.
रोज कुणाच तर कालवा आमच्या घरी यायला.
कालवा हुंबरे राहत आहे, हुंबरे बाहेर आहे का नाही?
जर चांगलं राहायला शिका.
आहे.
लोकांचं काय तर घरी घेऊ नका, येऊ नका उगाच.
तुमच्यामुळे आमच्यात भांडायला लागले, तुमचं दोनशे रुपये बुडलं. जा
अहो, आता मला अडचण आहे, नड आहे, काय केलं पाहिजे?
तुम्हाला ज्या येते पण तुम्ही निघाय. आपा आता कसं आहे, आपा तुम्हाला नाही ते तुम्ही निघा.
बर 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 चाल बरं आपण घ्या बरं का.
आहे का? आणि
लय नड आहे, लय नड आहे हो.
घरी यायचं नाही, घरी यायचं नाही.
कुणाच तर उधारे कर,
बरं चाल.
हा,
कुणाच तर पैसे घे, असलं काय आहे नेमकं?
बरं येऊ का मी?
निघा की काय आता आणि सत्कार बित्कार करू का नारळ बिरळ देऊन?
उदार एक सत्कार करताय.
नाही आता निघतो.
कुणाच तर उधारे कर, कुणाच तर पैसे घे, हे आहेच रोज ना रोज
बरं निघतो आता.
असू द्या वहिनी, वहिनी असू द्या, बाहेरच्या माणसात एकच एवढं घालून पाडून बोलत म्हणला का वजन वाढवायला लागलं वाढवा.
चालू. कशाला चांगलं काय तर करायला शिका. असलं काय तर घरी घेऊन येऊ नका उद्योग.
माझ्या नादाला लागू नको बघ.
असलं काय तर उद्योग करायचं नाही तर उद्यापासनं. रोजच तुमचे चालूच आहे काय ना काय. रोज घरी कोण तर आलेलं आहे.
पण
चांगलं काम धंद्याचं बघावं, चांगलं काय करावं, असलं काय नाही. कुणाच उधाऱ्या काय कर, घरी कोण तर आलेलं आहे.
अहो वहिनी तुम्ही सांगायला आलाय कुणाला तेव्हा ते कानात बोट घालून बस.
रोजची माणसांची किरकिर आहे घरी.
अहो ते ऐकलं पाहिजे नाही तेव्हा ते.
असल्या माणसासोबत हिंडायचं नाही उगाच कोणासोबत पण.
असल्या ना
हा नाही कुणासंग हिंडायचं, चांगलं काम धंद्याचं बघा.
हो बाहेर. आता इथनं पुढे एक न कालवा करू नको तू घरात, मी एकाला सुद्धा घरी येऊ देत नाही.
जाऊ.
हा जावा.
टापऱ्या पोरांवानी करायचं.
मला असल्या माणसाचं काही हिंडायचं नाही ना. इथं माणूस नाही आला मी झालं का नाही?
घरी कोण आलं नाही पाहिजे आणि माझ्या कानावर काय आलं नाही पाहिजे.
एक शब्द येत नाही मग झालं.
आणि असलं उद्योग बंद करा. उधारे बिधारे कुणाचे करायचे नाही त्या.
अगं दोनशे रुपये उधारी आहे तर का नाही?
कशाला ती म्हातारी येते का ना रोज घरी?
ते म्हाताऱ्याला गाठ घेतो थांब. आणि ते वाचतात आहे का नाही वाचतात?
शेजा पाजारी काय म्हणत असतेली?
झालं का तुझं?
वजन कशाचं वजन?
जा उगा वाटा वाटा करत्या.
हो वहिनी, होय हो वहिनी, इकडे.
कशाला आता बोलवायला लागलाय?
थांबाय जरा.
म्हटलं की
मिटलंय वाटतं, थांबा जरा तुम्ही. वहिनी, रात कोंबडी खाल्ली का?
काय? कोंबडी आणली होती.
खाल्ली होती, खाल्ली ना?
होय.
आता तो बाबा यायला आलाय बांध.
आता काय झालं अजून? कोंबडी कुठून आणली होती मग?
जा तू तू अरे तू जा, तुला काय करायचं ते कोंबड्यान काय लागा आता आमचं लगा चा- झालं होतं का आता मिटलं होतं की का सांग.
सांगू सांगू खरं सांगू? तिला वहिनी, रात्री आम्ही रस्त्याने येत होतो हो.
हा.
पाचशे रुपयाला कोंबडी आवडली म्हणून घेऊन आलो.
आपा लबाड बोल ना काय.
मग
ते खरोड उघड होतं, त्या खरोड्यात चोरून आणली होती ना म्हणताय.
कोणी बघत नाही कशाला पण कामात म्हणायला तुझ्या का
केला का काय तर उद्योग अजून?
आज तुला काय कळतं का नाही? गप्पच केला का नो?
मग सांगून पण काय सा- ऐकलंच नाही म्हणायचं मग.
खरं बोलायचं वहिनी, तर खरं बोलायचं.
गपची आणली होती, एकात आणली होती म्हणून सांग केला का? पाकच आबरू घालवायला लागलाय तो. गेली ती घरात बोलवून येऊन बळा सांगायचं काढून.
बरं आणलं होतं, एकतच आणलं होतं, जावा.
एखाद आणली होती कोंबडी, मला आवडली होती, जा या पाया पडतो तुझ्या. कशाला पण कामाला लागला कालवा करायला?
खरं ना?
हा, कोण बी आलं तर आपा घरात नाही म्हणून सांगा, जावा तुम्ही घरात.
देशी कोंबडीचा रस्सा कसा लागतो?
हा, एक नंबर लागतोय बघितले तर ते जाऊ द्या. गाव सारा दारात घेऊन बसलाय, त्या अण्णाला सुट्टी देऊ नका आता.
मला तुझाच डाऊट यायला लागला नासक्या.
कशाला?
आता ती गेली होती माहित नव्हतं, गपचिप कोंबडी आता माघार यायला आणि ती भांडाय चालू करत.
मी तेवढंच सांगितलं, मी तेवढंच सांगितलं, ते अण्णा त्याच्या मनात
ते माणूस यायला का त्यानं खुरड्या कॅमेरा लावला होता होय? कोण नव्हतं इकडे तिकडे बघून आणले.
तुम्ही बिन ओळखीच राहताय का राव? तुम्हाला बघितलं का माणूस मागणं बी ओळखतोय, मोरणं बी ओळख.
कोंबडीला काय माहिती आहे, कोंबडीला ओळखते.
कोंबडीला नाही ओळखत, पण मालकानं बघितलं असतं सीसीटीव्ही कसलं टीव्ही.
सीसीटीव्ही पण नाही, ते ते तर नाही, मी बघूनच उचलली होती.
खरं मग नाही कोणी
क्वालिटी अशी झाली होती. तुला दिला असतं बरं आम्ही माघार आल्यावर खाणार आहे.
खाणार आहे, जेवणच जाईल की.
तुला वाढलं असतं.
हा.
बोलवून घेतली तिला सांगितले माझ्या होती ती पण आबरू तिच्या पैसे तिच्या नजरात मी पाक आता बेकार तोड झालोय.
चुकी झाली राव, घालायची राव.
चल जेवा.
ते नव्हे, सरपंच गावून झालंय.
अण्णा घरी जाऊया,
हा, ब्या खाल्लं पाहिजे आपण.
अण्णाच्या घरी जाऊया जरा, अण्णाच्या जरा कसकस चाललोय बघूया.
हा.
सरपंच त्याने दडवून ठेवलाय का काय केलाय बघूया.
बघा बघा, मी बी ब्या खाल्ले बरं का.
हम्म
हा, जात आपल्याला.
वहिनी नाही तर तवर जाऊया, तो असला तर असला.
हं.
चल
चल.
ना ना तिला का वाचता तर हिन घेऊन आलत.
हा. हं.
सरपंच कुठे गेलाय ते बघा म्हणायचं आहे.
हा. हा.
कस तर मिठव म्हणायचं. अण्णा आमच्यावर कायम कुरगुडी करतोय.
होय की राव, कायम तसं.
मी आज मी त्यात आहे का? मी दिसतोय तर मा- मी कसा दिसतोय सांगा बघू.
तुम्ही कोणता दिसताय पण तुम्ही
काय चला का तसं म्हणू नको, तसं म्हणू नको लागा, गरीब दिसताय म्हण की.
नाही गरीब गायवान दिसताय तुम्ही.
हम्म भिकारीवाणी म्हणू नको, गरीबावानी म्हण.
चल. हा थांब.
हम्म, चल.
मिटूया कस तर.
होय होय, थांबा थांबा, आपण ते टोपलं आणतो की आपलं नागात नागात नागात.
का रे? कसलं कसलं काय रे का नागा टोपलं कशाला?
मग ते बावडेकर बाबावानी केलं की तुम्ही.
गरीब चेहरा दिसाय केलेला का काय रे का?
अहो, तुम्ही दाखवानी दिसायला लागलाय आणि गरीब वाटताय.
गोड बोलून मिटवायच बघूया.
या समोर तुम्ही.
काय अण्णा कुठं आहे?
काय हो भाऊ? त्यांनी गावात गेले तो. असं काय आलंय कोळसवाल्यागत?
आहे का कसं आहे? मी बावडे
काय लागा आमची लागा काय किंमत आहे का नाही?
मी म्हटलं बावडे
अण्णा कुठे गेले सांगा तेवढं.
ह्यांनी गावात गेले तो.
अहो ते काय झालं माहिती बस की लागा सांग की तुम्हाला थोडं.
बसा की.
सांग ती नव ते अण्णाला वाईस कळू नाही करा.
काय झालं?
ते सरपंच झाले गावातलं गाय पण ते घ्यायला लागले आमच्यावर नाव. होय की आपण धरलं छाताडाला त्याच्या, पण तिथल्या तिथे विषय मिटला होता.
आ- आणि मला लय त्रास द्यायला लागलाय अण्णा.
ते वस्तादाला, हा वस्तादाला घेऊन आले राव. हा
अण्णाचा लय त्रास आहे मला. मी भावासारखा आहे का नाही? भाव आहे का नाही?
बरं आता ते अण्णा कस कसं वागतोय ही जर सगळं आम्ही तुम्हाला सांगितलं तर भांडायला लागेल.
अजून काय काय बघतात?
अजून काय काय वागतोय सांगा आपा, आता आता
भांडण लागल म्हणून साठी आम्ही तसलं काय सांगत
सांगा की, सांगा सांगा बघू.
आता दिलं पण नाव सांगा.
कशाला लागा आणि त्यांच्या आणि भांडण
सांगा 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 काय होईल ते.
सांगा
नको. मी कसं सांगू लागा नको.
सांगा बरं, मला कळायलाच पाहिजे अजून काय काय हे कर.
तुम्हाला सांगतो नको राहू दे वहीन.
अहो सांगा की आपली बारी आल्यावर दिलं पडायला लागलं सांगा.
नको लागा सांगायला उगं लोकांत भांडणं पेटवा आपलं पेटलं तेवढं. हो का आम्ही काय सरपंचाचा आमचा काय संबंध नाही.
हा
तुम्ही बाहेर मानताय ना मला? मग मग सांगा की.
मानतोय की बहीणच आहे की तुम्ही माझे पण.
सांगा की सांगा म्हणते तर.
परत एखाद्या वेळी सांगतो तेवढं आताच
अहो मोकळं काय की सांगून.
कधी असं दळ?
न आताच तेवढं आमचं मिटवा. त्यांना म्हणावं ह्यांचा काय दोघा
मला सांगा अगोदर काय काय वागतात त्यांनी.
तूच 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 सांग.
का अण्णा गावात नीट कोणासंग राहत नाही, सगळीकडे ह्याच वर्चस्व पाहिजे. पुन्हा भांडण काढतोय. आता वस्ताद आल्यापासून वस्तादला याड लावतोय, त्याला पैसे घालायला लावतोय आणि ही दादागिरी गावात.
काकुलाच घेऊन येतोय आमचा नंबर जीव दिला झालाय.
हा
नाहीच की.
अहो गावचं पैसे खाल्ले तर राव त्यांनी. आता
पैसे म्हणजे ल- चांगलं असतं का सांगा बघ बरं.
हा मग
गोरगरिबाचं पैसे खात्यात कामात आम्ही आज त्यांची काय काय कारनाम सांगितलं तर लय मोठं भांडण होईल.
आणि एक जणाला मदत म्हणून त्या वस्तादनं पैसे दिले आणि परत याच घेतले.
हे आज घेतलं
कसं केलं
आणि आता तुम्हाला सांगतो ते खालीच उतर नाही वस्तादार वस्तादार पैसा आहे तो.
होय.
बघा कुठं आहे अण्णा.
फोन लावून बघा की माणसाने म्हणून आमचा काय हात नाही म्हणून आम्ही आलो
आणि हा आले ती कशाला म्हणाय, आम्ही आलोच नाही तर.
थांब बघते फोन करून.
आलोय म्हणून
हॅलो,
कुठं आहे हो?
कुठं काय असणार तुला काय करायचं?
हाय हाय बोलायची पद्धत आहे का असं बोलते ते.
कुठं आहे सांगा की.
तुला काय करायचं आहे?
हाय
तुला काय करायचं म्हणजे?
आलो इथं वस्तादला घेऊन केस कापायला मी.
कसं आहे
या दावतीच मग.
या मग घरी, तुम्हाला दावतीच.
घरी येत होती म्हणजे हे कसलं काढलं
या की घरी तर या.
का?
का म्हणजे या घरी.
आपण आलो
आवाज कोणाचा तरी कोण आलाय का?
या घरी, घरी या तुम्ही.
बरोबर आलोच, पाच मिनिटात आलो थांब.
ठेवा.
बरं का ताई, आम्ही आलतो म्हणून सांगू नका आणि ते आमचा काय त्यात हात नाही.
हा, हा. काय नाही.
तुम्ही तर आमच्याकडे बोला बाजून आणि ते आल्यावर आमच्यावर चिडल.
होय, आमचं इकडं आलतो म्हणून नाव बिव सांगशील आणखी.
नाही सांगत.
आम्ही आहो का आमचा आतड तुटतंय म्हणून साठी आम्ही बहिणीसाठी तुम्हाला चांगल्यानं सांगालो.
हं. ते तेवढं सांगा की.
तसलं नसतंय सांगायचं.
काय हो सारखं ती सांगा ती सांगा, काय ती तर सांगा की.
सांगा की मग.
परत परत कसं होईल माहितीये का, लय मोठी भांडणं होते.
हा. हा. खरं.
नको तेच नको. परत सांग, परत सांगतो.
काय काय याचं सांग परत कधी.
भाव आहे की तू कशाला तुम्ही टेन्शन घेताय? आणि व्यवस्थित राहा आणि जरा ध्यान ठेवा त्यांच्यावर.
हा, ध्यान ठेवलं पाहिजे. आता खरी गरज आहे ध्यान ठेवायची.
हा, एक तुम्ही महिनाभर ध्यान ठेवलं ना सुधारतोय सुधारतोय.
हा. हा, तुमचं तुम्हालाच कळ तुमचं तुम्हालाच कळते, आम्ही सांगायचं काम नाही. चला.
सरळ बोल. आता कसं बोलतोय बघितलं का नाही?
होय, हा किंमतच नाही ह्यांची तर. चला.
जाऊ का, आम्ही आलो तुम्हाला सांगू ना.
नीट राहायला शिका की जरा भावा, तुम्ही कसं राहायला लागलाय,
मी काय केलं,
आपटून घेऊ का आता?
काय झालं माझं, काय झालं?
असं सगळं माणसावर राहावं राव, टावेल कुठं आहे काय?
शी बांधले नव्हे.
कसं दिसायला लागलंय?
नाही, उन्हाचं टेम्परेचर आहे म्हणून साठी बांधलंय.
चला, हो, जाऊ का?
होय होय.
सोन्या, वस्ताच्या मिशाला असला ताव मार, खतरनाक दिसलं पाहिजे. हा हे बसा,
काय म्हणते?
लेवल मध्ये बसाव. काय म्हणते ते कळत नाही तुला.
लेवल करायची. हा हा, ह्याच्या ह्याच्या बसा वाजता.
व्यवस्थित ताव मार बरं का मस्त मध्ये. थांब जरा, मला फोन आलाय. हॅलो, हा थांब जरा पाच मिनिटं, आलोच. हा लगेच आलो. सोन्या, मिशी व्यवस्थित झाली पाहिजे बरं का. हा मी चाललोय आता माघारी तू परत.
होय होय.
थांबा, आत्ता लेवल झाली.
काय आलं, कशाला फोन लावला होता एवढा अर्जंट?
कशाला म्हणजे कसं वागायला लागलाय तुम्ही?
चांगला आहे आता, हे काय कटमध्ये जाईल मग
हा चांगलं आहे जरा कटमध्ये. लयच तुम्ही हे करायला लागले आजकाल, लय ही वेगळंच वागायला लागले माझ्यासोबत.
का?
आपल्या स्वतःच्या पोराला कधी काकाला घेऊन हिंडलाय का? दुसऱ्यांच्या दुसऱ्यांना कुणाला घेऊन हिंडताय गावात?
कोणाला घेऊन येतोय
तुम्हाला माहित नाही का कोणाला घेऊन हिंडताय?
ते वाचतात आहे, तुला काय माहिती आहे तेव्हा किती मोठा माणूस आहे.
वस्ताद आहे ते, बरं वस्ताद आहे.
हा तुला कोण सांगितले आधी बातमी?
हा कोणी सांगितलं? सांगू द्या कोणी तर.
हा तर
हातार
तुला बातमीच कोणी सांगितली मी वस्तादला घेऊन गेलेलो ही मला आधी सांग.
लय तुमचं लयच हे झालंय बरं का आजकाल, लय झाले.
काय झालंय? काय मारते का आता तू?
मारते कशाला मारते, लय हेच करायला लागलाय.
हम्म
रात्री पण गेला तिकडं बघायला, तिला त्या आईला सांगितलं हातरून बाहेर ठेव माझं, रात्रभर पावसात भिजलं.
हम्म हं, हं. कुठं?
कुठे पाऊस आलता रात्री, येऊ दे की.
मग येऊ दे की. अरे माझ्या मनाचा मालक,
शेवटी शेवटी काय केलं, दार वाजवलंच ना.
माझ्या मनाचा मालक आहे, मी कुठं पण हिंडीन.
माझ्या हा, मानाचं मालक असलं तर काय झालं, शेवटी दार वाजवलं ना आलंच ना घरात, का बाहेरच झोपणार होता?
हा, तू नको शिकवू मला. बरं तू मला एवढं अर्जंट बोलवलंच का सांग?
बोलवलंच का सांग.
हा माझ्या मनानं मी कसा पण वागेन.
असं का वागायला लागलाय तुम्ही? कसं पण वागेन म्हणजे काय?
हा अस- हा काय हा
हा लय नाटकच झाले तुमचे आहे का नाही?
तुझं काय काम आहे महत्वाचं बोल, मला जायचं काम आहे अर्जंट.
बरं काम आहे, जावा मग, मला काय करायचंय.
तर
आता रे म्हणजे
थांब जरा, फोन आला कोणाचा तर.
कुणाच फोन आला आता?
हॅलो, अहो सरपंच कुठं आहे? तुम्हाला हुडकायला लागलोय आम्ही. काय सांगतो, गोव्याला गेलाय? चार दिवस झाले इकडे हुडकतोय आम्ही राव, तुम्ही असं करताय. येऊ का तिकडं आम्ही? बरोबर, या या, आल्यावर फोन करा. चालतंय चालतंय. बस इथं काम करत मला काम असते, जाऊ दे.
कामच कर.
आणि असं बोलवाय नाही मधनं आधनं.
होय होय.
सारखी बोरा. ए रा सोन्या, इकडे इकडे ये, सोन्या. तुला सांगतो एक काम करायचं. हे गेला का मला एकट्याला अंगलटी काय काय मी काय म्हणतोय, पाचशे रुपये दे वस्तादाची
काय आहे की नाही, मी बी आहे पण सांगा की. अर्धीच काढ, काढू दे.
अर्धे नको, पुरीच काढ, पुरीच पुरीच काढ. पाचशे रुपये देतो आणि काल काल उठला तर आम्ही इथून मिटवाय, आम्ही इकडेच थांबतो.
होय मिटवायची. होय
व्हायचं काय काल उठला लगेच इथं बोलू आम्हाला.
होय
चुकून झालेलं लाक्स्टनला त्याला काय असतं जिरवायचे आमचे वस्तादाला बोंडाच करून टाक.
फिर होय.
आम्ही आलो की एक राऊंड मारून. हे बस नाना पटकेल आपण दिसू.
तू माझी मिशीच कशी काढली?
मिशी काढली
कशी कापली?
कशी मिशा कापली?
अहो अहो निघलं का करायचं?
काय
अहो
कशी मिशा? काय अवस्थाच्या मिशा कापली का?
काय अरे बघू आम्ही आहे.
अहो, बॉडीगार्ड आहे आम्ही.
ऐका की जरा, ऐका जरा खाली बसा. लगा ऍक्सिडेंट बिक्सिडेंट तू माहित आहे नाही
असं ऍक्सिडेंट जाणून बुजून मिशा काढली का?
गेल्या असेल लगा ना.
अहो, बघा की वस्ताद कसं दिसायला लागलाय.
ए पोरा,
वस्तात कुठे गेले?
वस्ताद कुठं आहे?
हो, मी तर वाचत आहे.
पाहिलं असल्या वस्ताद लय भारी दिसताय तुम्ही. तुम्हाला काय कळतं का नाही? चांगलं दिसायला लागलं बाबा.
अहो काय चांगली दिसायला, मिशा पाक काढली आमच्या वस्तादाच्या.
अहो आता तू वस्तात तारुण्यात शिरलं.
आता वस्ताद कसा दिसायला
नाही नाही नाही, मिशा नाही. अण्णाला फोन लावायला पाहिजे. नाही, अण्णाला फोन लावायला पाहिजे.
तुला एका एका ठोक्यात मारी नाचक्या बाज केले जा वस्ताद. असू दे बाबा, थांब केला का वस्ताद.
नाही नाही नाही,
चुकून झालेल्याला काही असतंय सांगा बोल.
हं.
हा आज ते का आपल्याच गावातला जर चुकून झालं काय होतं त्याला सांगा बोल.
घ्या मिटवून आता.
मग कशाला मिशा काढायच्या?
अहो, तुमचं आम्ही सकाळी काल ऐकलं का नाही?
होय
तुम्ही सांगितलेलं आम्ही ऐकलं, आम्ही गबसलो का नाही?
होय.
तसं आता तुम्ही गबसा घ्या, एवढं काय लय मनाला
मग मी मिशा काढायची आता अशा.
आपा
अहो पण मिशा काढल्या ना.
ए जरा शांत बस.
टाकू का ठोका सांग.
आपा मिशा काढल्यापासून बसतात कसं नटावान दिसतंय,
हम्म. एक नंबर खतरनाक काम दिसायला आलंय.
हिरोवाने दिसायला लागलाय.
हं.
अहो कसला वस्ताद पहिलवान दिसतो असा धडच्या धड.
वस्ताद, तुम्ही आता हिरो सारखं दिसायला, तारुण्य बाज दिसायला लागला तुम्हाला.
होय हिरो. हा, राजबेंडा राजबेंडा.
येते का चौदा येते का?
काय मिशा तशा कशा अण्णाला फोन लावायला काय मिशा काढले तर
वस्ताद वस्तादला उतरायला त्याला घेऊन हा.
कशा काढल्या जाऊ तू बस.
येतो.
काय माझ्या नाही.
कशा काढल्या
ये इकडे. घे सोन्या वस्ताद घे.
ए ए मिशा काढायला लागली.
आता? थांबा.
गप्प बस.
थांबा.
अण्णाला फोन लावायला लागेल बघा मला. मी अण्णाला फोन लावणार आहे बघा.
त्याला घेऊन जा, आम्ही अध्यक्षाला ह्याला घेऊन
मी अण्णाला फोन लावणार.
हे जरा हाय जरा.
हम्म, घेऊन जा.
हे काहीतरी केलं हे चल.
त्यानं केलंय काहीतरी काम.
अण्णाला बोलून थांबा जरा.
हम्म.